सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की या प्रकारच्या घटना होऊ नये म्हणून आपण काय केलं पाहिजे? आता सगळ्यात महत्वाचे एकच प्रकरण आहे, असे शिरूरमध्ये कित्येक प्रकरण आहे. सर म्हणले त्या पद्धतीने फक्त ते उघडकीस आलेले आहे आणि आज हे प्रकरण ते आपल्या बहिणीने हिंमत केली आणि ते प्रकरण उघडं पाडलंय, त्यामुळे त्या ठिकाणी त्या आरोपीला शिक्षा होते. असे कित्येक प्रकरण या शिरूर शहरामध्ये आहे. त्यामुळे आपण या शिरूर शहराचे नागरिक म्हणून या ठिकाणी आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की अशा प्रकारचे प्रकरण होऊ नये म्हणून आपण काय केलं पाहिजे. त्यासाठी खूप साऱ्या, जसं बाबांनी सांगितले की आपल्याला उपाययोजना करणं गरजेचं आहे. जर एखादी मुलगी आहे, तिला तिथं त्रास होतो, सपोज अपडाऊन करणारी मुलगी आहे, तिला त्रास व्हायला लागला, पण ती सांगून कोणाला? कारण की तिला माहिती आहे, जर मी सांगितलं माझ्या आई वडिलांना की मला जाता येताना शाळेमध्ये त्रास होतोय, कदाचित तिच्या आई वडील म्हणतील की तुझं शिक्षण बंद कर. हा सगळ्यात महत्वाचा आहे. त्यामुळं सेलूचे जागरूक नागरिक म्हणून आपल्या सगळ्यांची एक टीम करावी लागेल आणि ती टीम 24 तास या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांसाठी, त्या मुलींसाठी, आपल्या भगिनीसाठी या ठिकाणी काम करणारी असेल. हे आपल्याला हे करणं गरजेचं आहे. दुसरं महत्वाचं, या ताईने ज्या पद्धतीने सांगितलंय ते सुद्धा 100% खरं आहे. आपली जे सगळ्यात महत्वाचा प्रॉब्लेम हा आहे आपला, हे सोशल साईट, मोबाईल जो आहे ना, आणि त्यासाठी हे शिक्षक सुद्धा तेवढे जबाबदार आहे, त्या शिक्षण संस्था सुद्धा तेवढे जबाबदार आहे आणि या शाळा सुद्धा आणि कॉलेज सुद्धा तेवढे जबाबदार आहे. प्रत्येक मुलाला सांगतात होमवर्क मोबाईलवर, असाइनमेंट मोबाईलवर, काही सूचना मोबाईलवर. हे पहिले बंद व्हायला पाहिजे. मोबाईलवरचा होमवर्क असतो 10 मिनिटाचा, परंतु त्या पोराकडे तो मोबाईल 1 तासासाठी राहतो. त्यामुळे या आता या कोचिंग क्लासेस असोसिएशनची बैठक झाली, त्यामुळे ठरवण्यात आलं की कोणताच मेसेज नाही, फक्त शाळेला म्हणजे कॉलेज आपल्या क्लासला सुट्टी असेल त्या संदर्भातला त्या ठिकाणी मेसेज तिथं जायला पाहिजे. बाकी दुसरे इतर कोणते होमवर्क तुम्ही शाळा जर लेकरू तिथं शाळा यायला लागले, लेकरू कॉलेजला यायला लागले, लेकरू क्लासला यायला लागले, त्याचा होमवर्क तुम्ही मोबाईलवर कशाला पाठवायला लागला? हा सगळ्यात महत्वाचा विषय आणि याच्यावरती शिक्षकांनी सुद्धा कारवाई करण्याचं आश्वासन दिलं आणि ते कारवाई करणंही गरजेचं आहे. आणि शाळेला सुद्धा विनंती आहे, शाळेने सुद्धा होमवर्क तुम्ही काय द्यायचा ते प्रिंट काढा, लेकराला या ठिकाणी त्याच्यावरती होमवर्क द्या. त्या मोबाईलच्या नावाखाली मुलगा स्नॅपचॅट वापरते, इंस्टाग्राम वापरते, दुनियाभराच्या या ठिकाणी कुटाणे करत बसते. आणि सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा आहे, अलग लक्षामध्ये. त्यामुळे मोबाईलच्या वापरावरती पालकांना सुद्धा विनंती, मी तर म्हणतो मुलींसाठी खास माता भगिनींना विनंती करतो, तुमची जबाबदारी आहे की तुम्ही या एक मुलींसाठी एक सगळ्यात मोठी बैठक, त्याच्यामध्ये वर्ग 5वी पासून ते कॉलेजच्या BSc MSc पर्यंत शिकणाऱ्या प्रत्येक मुलगी त्या बैठकीला येईल, अशा प्रकारची एक मोठी बैठकीचं आयोजन तुम्ही करावं. आणि त्याच्यामध्ये आईची काय जबाबदारी आहे, त्याचबरोबर त्या विद्यार्थिनीची काय जबाबदारी आहे, या गोष्टीवरती चर्चा होणं गरजेचं आहे. प्रत्येकाने काय असतं माहिती का, शिक्षकाने एखाद्या वेळेस एखाद्या गोष्टीबद्दल रिस्ट्रिक्शन दिलं तर या ठिकाणी त्या गोष्टीवर अंमल होत नाही. ही सुद्धा पालकांची थोडीफार चूक आहे की पालकांनी जर शिक्षकांनी एखाद्या गोष्टीची सूचना दिली तर त्या ठिकाणी त्यांचं पालन व्हायला पाहिजे. आणि शिक्षकाला विनंती आहे, तुम्ही शिक्षक आहेत, त्यांना लाजा वाटायला पाहिजे. ही जी घटना घडली आहे ना, ही अतिशय म्हणजे तिचा विचारच करू शकत नाही. म्हणजे विद्यार्थी हा शिक्षकासाठी त्याचं लेकरू असतंय आणि त्याच्या जरी अशी घटना घडत असेल तर या मायबाप जनतेने भरोसा कोणावर ठेवायचा? उद्या लेकरं पाठवायचे का नाही तुमच्याकडं? त्यामुळे शिक्षकाला सुद्धा विनंती, जे खास करून तरुण शिक्षक आहेत त्यांना विनंती आहे, तुमची जबाबदारी लय वाढली. त्या लेकरांना अक्कल नसते, समज नसते, नासमज असतात ते. त्यांना खरं खोटं, चांगलं वाईट, बरं वाईट काय कळत नसतं त्यांना. पण आपण सुज्ञ असतो, आपल्याला ते कळायला पाहिजे. त्यामुळं इथं जे पालक आहेत, त्या पालकांना सुद्धा विनंती आहे, मास्तराचा मेसेज आलाच नाही पाहिजे, काही घेणं देणं नाही त्याच्यामध्ये. आलं का लक्षामध्ये? मास्तराचं आणि त्याच्या माईचा बापाचाच कॉन्टॅक्ट पाहिजे, लेकराचा कसाच कॉन्टॅक्ट नाही पाहिजे. हे सगळ्यात महत्वाची काळजी करण्याची म्हणजे ही आज काळजी करण्याची गोष्ट आहे. त्यामुळे विनंती आहे, हे सगळा कोर्स इथून व्हायला लागलाय. आणि काही जण आता काय असतं माहिती का, मुलांना हे सुद्धा सांगणं गरजेचं आहे की आजचा जो जमाना आहे खूप फास्ट आहे. काही काही गोष्टीसाठी मुलांना असं भीती वाटते, त्यांना वाटतं की बाबा आता जे आजच्या घटनेच्या बाबतीत घडलंय की बाबा ते भीतात आणि त्या भीतीपोटी या ठिकाणी पुढच्या घटना घडतायत. तर त्यासाठी आपल्याला मुलींना थोडंसं धाडसी बनवावं लागेल, त्यासाठी प्रशिक्षण द्यावं लागेल. एखादा चांगला वक्ता आणू आपण आणि सगळ्या मुलींची, माता भगिनींची एक चांगली बैठक लावू, त्यांच्यामध्ये मतपरिवर्तन करण्याचा प्रयत्न करू. आणि ज्या शाळा असतील, कॉलेज असतील, क्लास असतील, त्यांच्यामध्ये सुद्धा या ठिकाणी मुलींसाठी एक सेपरेट सेशन, त्यांच्यासाठी एक तास या ठिकाणी बैठक, एक तास त्यांच्यासाठी काउन्सिलिंग एका तज्ज्ञ व्यक्तीकडून या ठिकाणी आपण मार्गदर्शन करण्याच्या ठिकाणी निश्चितच प्रयत्न करू. आपण काल परवाची गोष्ट आहे, अक्षय कुमारनी अनुभव सांगितला, मुख्यमंत्र्यांच्या समोरची गोष्ट आहे. हा अनुभव तुम्ही कदाचित ऐकला असेल. ही वास्तविकता आहे. हे एका मोठ्या सेलिब्रिटीच्या बाबतीमध्ये होऊ शकते, तर आपल्या लेकराच्या बाबतीत का होऊ शकत नाही? त्यांनी त्या मुलीने, त्या अक्षय कुमारच्या मुलीने तिच्या आईला सांगितलं की बाबा मला असा असा मेसेज आलाय. हेच प्रकार आपल्या बाबतीमध्ये सुद्धा होत आहे. त्यामुळं आपण त्या मोबाईलच्या बाबतीमध्ये खूप काळजी घ्यावी. मुलांकडे जेव्हा आपण मोबाईल देतोय तर तो त्याचा वापर कशा पद्धतीने करतोय, त्याचा फ्रेंड सर्कल कोण आहे, तो मेसेजवरती काय बोलतोय, आपण गेल्यानंतर तो लॉग इन त्याचं करून आपलं लॉग आउट करतोय, या सगळ्या या खूप काळजीच्या गोष्टी आहेत. आणि या घटना होऊ द्यायच्या नसतील तर आपल्याला या गोष्टीवरती गांभीर्यानं विचार करणं गरजेचं आहे. आणि पुन्हा दुसरी महत्वाची गोष्ट, बाबांनी सांगितलं त्या पद्धतीने आपल्याला टीम करावीच लागेल, आपले सगळे भेद बाजूला ठेवावे लागतील आणि आपल्याला एक टीम करावी लागेल. आणि त्या टीमच्या अंतर्गत आपण 24 तास रात्री 9 वाजता जरी एखाद्या मुलीने फोन केला किंवा बरेचसे क्लासेस सकाळी 6 वाजता असतात, 6 वाजता जर एखाद्या माता भगिनीला, आपल्या मुलींना त्रास होत असेल तर तिने 6 वाजता जरी कॉल केला तर आपण त्या ठिकाणी तिच्या आपली बहीण म्हणून या ठिकाणी मदतीला जाणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण सर्वांनी पुढे बैठक घेऊन किंवा काय कशा पद्धतीने आपण टीम आपली तयार होणं मात्र या ठिकाणी गरजेचं आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. आणि प्रत्येकाने प्लीज काळजी घ्या, काळजी घेणं गरजेचं आहे. आपल्या लेकराचीच नाही, हे सगळे लेकरं आपले असे म्हणून या ठिकाणी काळजी घेणं गरजेचं आहे. क्लास संपल्यानंतर सुद्धा आपण पाहतो, क्लास संपल्यानंतर 8ला क्लास संपला तरी लेकरं 8:30, 8:30, 8:45 पर्यंत त्या ठिकाणी तिथं राहतात. याच्यावरती काय काय करायचं आपल्याला, ह्याच्यावरती सुद्धा उपाययोजना करणं गरजेचं आहे. शाळेच्या बाबतीत सुद्धा तेच आहे. जर कोणी जे निरर्थक पोरं फिरतात ना त्यांच्यावरती सुद्धा या ठिकाणी कारवाई व्हायला पाहिजे. त्यासाठी आपल्या सगळ्यांनी सहकार्याची गरज आहे. आपण प्रशासनाच्या भरोश्यावर या ठिकाणी बसू शकत नाही. आपल्या सगळ्यांना त्यासाठी वैयक्तिक प्रयत्न करावे लागतील. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.